नमस्कार मंडळी, RB Marathi कॉर्नरमध्ये तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या कांदा बाजारभावातील ताजे अपडेट्स. आणि आज आहे सव्वीस एप्रिल. कुठे मिळतोय तब्बल सतराशे रुपये प्रति क्विंटल भाव? कोणत्या वाहनाला किती दर मिळाला? शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी ही माहिती अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. सर्वप्रथम एकूण आवक आणि प्रमुख वाण. आज महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये एकूण एक लाख एकवीस हजार चारशे पंचवीस क्विंटल कांद्याची आवक नोंदवली गेली. त्यात प्रमुख तीन वाण होते. लाल कांदा बावीस हजार दोनशे पंचेचाळीस क्विंटल, लोकल कांदा सोळा हजार दोनशे बावन्न क्विंटल आणि उन्हाळी कांदा बासष्ट हजार दोनशे बावीस क्विंटल. ही वाढलेली आवक आणि दरातील चढउतार शेतकरी व व्यापाऱ्यांसाठी महत्त्वाचे ठरत आहे. चॅप्टर थ्री, लाल कांद्याचे दर किती? लाल कांद्याची नोंदवलेली आवक फक्त सोलापूर बाजारात झाली. किमान दर शंभर रुपये क्विंटल, कमाल दर सोळा रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर सातशे रुपये प्रति क्विंटल. ही तफावत मागणी, साठा आणि गुणवत्तेवर आधारित आहे. चॅप्टर फोर, लोकल कांद्याचे दर किती? पुणे बाजारात सर्वाधिक लोकल कांद्याची आवक झाली. सरासरी दर अकराशे रुपये प्रति क्विंटल. सांगली फळे भाजीपाला नऊशे पन्नास रुपये क्विंटल, पुणे पिंपरी अकराशे रुपये प्रति क्विंटल, अमरावती फळ बाजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि कामठी एक हजार रुपये प्रति क्विंटल. स्थानिक मागणी, वाहतूक खर्च आणि उत्पादन खर्च याचा दरांवर थेट परिणाम दिसतोय. चॅप्टर फाय, उन्हाळ कांद्याचे दर सर्वाधिक चर्चेत. पिंपळगाव बसवंत सर्वाधिक आवक तेहतीस हजार सातशे पन्नास क्विंटल, किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर बाराशे पन्नास रुपये, कमाल दर सतराशे रुपये प्रति क्विंटल. इतर प्रमुख बाजार दर: देवळा एक हजार दोनशे पंचवीस रुपये, लासलगाव निफाड बाराशे वीस रुपये, दिंडोरी एक हजार एकशे पन्नास रुपये, सिन्नर अकराशे रुपये, चांदवड एक हजार साठ रुपये, गंगापूर नऊशे पन्नास रुपये, येवला आठशे रुपये. उन्हाळ कांदा टिकाऊ असल्याने व्यापाऱ्यांमध्ये याला चांगली मागणी आहे. चॅप्टर सिक्स, इतर बाजार समित्यांतील स्थिती.
कोल्हापूर बाजारात आवक पाच हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटल, सरासरी दर एक हजार रुपये. चंद्रपूर गंजवड तेराशे रुपये, सरासरी दर एक उच्चांक. अकोला, खेड, चाकण, शिरूर, मुंबई मार्केट एक हजार ते तेराशे रुपये दरम्यान दिसला आहे. चॅप्टर सेवन, कमी दराचे ठिकाण कोणते? काही बाजारांमध्ये दर कमी मिळाले. उदाहरणार्थ मंगळवेढा, शिरूर, सिन्नर, नायगाव किमान दर दोनशे ते तीनशे रुपयेपर्यंत खाली. यामुळे अनेक शेतकरी अजूनही अनिश्चिततेत आहेत. चॅप्टर एट, निष्कर्ष आणि सल्ला शेतकऱ्यांसाठी. एकूण पाहता दर वाण, गुणवत्ता आणि बाजारपेठेतील मागणीवर अवलंबून आहेत. काही बाजारात दर चांगले मिळाले असले तरी दरातील अस्थिरता ही चिंतेची बाब आहे. शासनाने व बाजार समित्यांनी यामध्ये योग्य हस्तक्षेप करून दरात स्थिरता आणणे गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनी बाजारभावावर सतत लक्ष ठेवावे आणि योग्य वेळ साधून विक्री केल्यास अधिक नफा मिळवता येईल. तर मंडळी, ही होती आजच्या कांदा बाजारभावाची संपूर्ण माहिती. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त माहितीसोबत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.